नमस्कार, अ, मी सौ वनिता माळी, अ, संचालिका, एस टी कोऑपरेटिव्ह बँक मुंबई. महाराष्ट्रातील अ, सर्व एस टी कर्मचारी व बँक सभासद यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. प्रथमतः मी अ, पत्रकार बंधूंचे अभिनंदन देते आणि धन्यवाद पण देते, कारण आजपर्यंत खालपासून वरपर्यंत नेण्याचे काम पत्रकार बंधूच करत असतात. त्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते आणि धन्यवाद देते. अं, गेल्या काही महिन्यापासून बँकेचे कामकाज काही आताईपणामुळे घाई गडबडीत जे काही निर्णय घेतले त्यामुळे विस्कळीत झालेले आहे. ते सुरळीत करण्याचे काम आम्ही स्वाभि स्वाभिमानी संचालक दुरुस्त करण्याचे प्रयत्न करत आहोत. तरी थोड्याच दिवसात आम्ही बँकेचे कामकाज पूर्वपदावर आणून सर्व सभादा सभासदांना वेळेत पुरेसा कर्ज पुरवठा सुरू करणार आहोत. तरी बँकेविषयी पसरवल्या जाणाऱ्या अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये. महाराष्ट्रात आशिया खंडात आपली तीन नंबरची बँक आहे. महाराष्ट्रात कुठेही आपल्या ठेवीवर आठ पॉईंट पन्नास व्याजदर कुठेही नाही. तरी महाराष्ट्रातल्या सर्व ठेवीदारांना मी नम्र विनंती करते की आमच्या एस टी बँकेमध्ये आठ पॉईंट पन्नास दराने महिला सन्मान योजना आणि ज्येष्ठ नागरिक या ठेवीदारांनी ठेवी देऊन सहकार्य करावे.
राहिला विषय बँक सुरळीत करण्यासाठी आपण ज्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांची निवड करणार आहोत, जगताप आणि खासनीस यांचा राजीनामा त्यांनी का दिला, तर त्यांचा स्वाभिमान जिवंत आहे. बँकेत चाललेल्या अनागोंदी आणि व्यवहारिक व्यवहारिक कारभाराबाबत त्यांना एकंदरीत सर्व बँक कर्मचारी यांच्या मनात भीतीचे आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले. आम्ही जो साडेसात टक्क्याचा जो निर्णय घेतला त्यामुळे ठेवी आणि कर्ज यामध्ये बरीच तफावत निर्माण होती निर्माण होणार होती, म्हणून या निर्णयामुळे त्यांनी तो राजीनामा दिला. परंतु आता सध्या तज्ज्ञ आणि अनुभवी अधिकारी नेमल्यामुळे जर आपल्या ठेवी वाढून बँक सुरळीत होणार असेल तर आपण कोणतीही शंका व्यक्त करू नये. तर सभासदांना सर्व मी महाराष्ट्रातल्या सर्व सभासदांना मी आवाहन करते की जास्तीत जास्त ठेवी आणून आपल्या बँक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करावेत. जसे आपले कोरोना काळात एस टी पूर्ण झोपलेली होती, तसे आपले हे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दोन महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. ते म्हणजे कोणते, तर महिला सन्मान योजना आणि अमृत नागरी. हे दोन निर्णय घेतल्यामुळे सहा महिन्यात अगदी झोपलेली एस टी नावारूपाला आली. त्याच प्रकारे आम्हीही दोन अनुभवी तज्ज्ञ अधिकारी नेमून पुन्हा ही सहा महिन्यात बँक नावारूपाला आणण्याचा स्वाभिमानी संचालक प्रयत्न करीत आहोत. तरी महाराष्ट्रातल्या सर्व सभासदांनी आम्हाला साथ द्यावी ही नम्र विनंती. तिळगुळ घ्या, गोड बोला.
आणखी राज्य सरकार.
तसेच सरकारला मी नम्र विनंती करते की महाराष्ट्रातल्या तमाम कर्मचाऱ्यांच्या वतीनं की सरकार सत्तेत आल्यापासून आमचे बरेच कर्मचारी मुख्यमंत्र्यांची वाट बघत आहेत की त्यांनी आतापर्यंत दीड वर्षात जनतेच्या हितासाठी गोड गोडच निर्णय घेतलेले आहेत. तसेच एस टी महामंडळासाठी सुद्धा त्यांनी गोडच निर्णय घेतलेला आहे. परंतु दोन हजार चोवीस जानेवारीमध्ये एखादा गोड निर्णय देऊन वे सातवा वेतन आयोग देऊन एस टी महामंडळांची ही संक्रांत गोड करावी ही नम्र विनंती मी सरकारला हात जोडून करीत आहे.